Shri Swami Samarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. अशी एक वस्तू जर तुमच्या देवघरात असेल तर तुमची पूजा लवकरच स्वीकार केली जाईल. तसं तर देव हे भक्तिभावाचे भुकेले असतात, पण काही अशा मूर्ती किंवा अशी वस्तू पूजास्थानात ठेवल्या तर जीवनातील सर्वच अडचणी या दूर होत असतात. त्यातील पहिली वस्तू म्हणजे शिवलिंग. कधीही शिवलिंग घरामध्ये मोठा ठेवू नये, छोटासा असावा किंवा जर तुम्ही पारस शिवलिंग ठेवत असाल तर खूपच चांगले आहे. शिवलिंग हे सर्व प्रकारच्या मूर्तीपेक्षा मोठे मानले गेले आहे, त्यामुळे शिवलिंग घरात असण्याचे एक विधान आहे. तुमच्या घरात संतुलन राहते, तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील येत राहते. या शिवलिंगाचं पाणी जर तुम्ही तुमच्या कुंडीतील एखाद्या झाडाला टाकलं तर तुमच्यावरती येणारं, तुमच्या कुटुंबावरती येणारं अकाली मृत्यूचं संकट हे टळत असतं. त्यामुळे तुम्ही घरामध्ये शिवलिंग हे ठेवावं. अगदी अंगठ्या एवढं शिवलिंग असेल तरी पण चालेल, पण शिवलिंग हे घरामध्ये पाहिजे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पंचामृत. पंचामृत रोज अर्पण करत नसाल तर काहीही हरकत नाही, पण एकादशीच्या दिवशी पंचामृत नक्की अर्पण करत जा. पंचामृताला पंचदिव्य अमृत असेही म्हणतात. यामुळे आजार देखील दूर राहतात. तुम्ही जर रोज पंचामृत देवाला नैवेद्य दाखवून संपूर्ण परिवाराने हा प्रसाद जर ग्रहण केला तर घरामध्ये कोणी आजारी पडणारच नाही आणि आजार असतील तर ते देखील बरे होतात. त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी तरी आपल्या घरामध्ये पंचामृत हे बनवायला पाहिजे. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे चंदन. चंदन याचा अर्थ होतो थंड किंवा शीतल. जेव्हा आपण चंदन उगाळून देवाला लावतो किंवा स्वतःला लावतो तेव्हा मस्तक शांत राहते. पण महिलांनी चंदनाचा टिळक कंठावरती लावावा. तुम्ही रोज जरी चंदन लावलं तरी तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तसेच शिवलिंगाला देखील आपण चंदन लावलं पाहिजे. तसेच भगवान विष्णूचा फोटो असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर कासव असेल तर त्याला देखील आपण चंदन हे आवर्जून लावावं. त्यानंतर चौथी वस्तू आहे ती म्हणजे अक्षता. अक्षता हे वैभवाचे प्रतीक आहे. नियमित रूपाने शिवलिंगावरती अक्षता नक्की अर्पण करा, पण कधीही पूर्वजांचे फोटो घरात ठेवू नका. यामुळे देवी देवता नाराज होऊ शकतात. तुम्हाला जर पूर्वजांचे फोटो घरामध्ये ठेवायचे असतील तर ते तुम्ही तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवावे. पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. त्यानंतर पाचवी वस्तू आहे ती म्हणजे नैवेद्य. नैवेद्य म्हणून तुम्ही देवाला फळही अर्पण करू शकता आणि काही नसेल तर गूळ किंवा ड्रायफ्रूटचा नैवेद्य देखील दाखवू शकता. श्री गणेश आणि दुर्गा माता यांच्या नैवेद्यामध्ये तुळशीची पाने आपण घालायची नाही, मग तुम्ही दुसरे नैवेद्य देखील ठेवू शकता. त्यानंतर सहावी वस्तू आहे ती म्हणजे धूप, गरुड घंटी आणि शंख.
धुपामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. ज्या घरात घंटी वाजण्याचा आवाज सकाळी आणि संध्याकाळी येतो तेथील वातावरण नेहमी शुद्ध राहते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर राहते. ज्या घरात शंख असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. शंख चंद्र आणि सूर्य समान देव आहे. तसेच सातवी वस्तू आहे ती म्हणजे पाण्याने भरलेला कलश. याला मंगल कलश असेही म्हणतात. म्हणून तुम्ही तांबे किंवा शिशेच्या कळशात तांब्याची पाने घालून त्याच्यावरती स्वस्तिकचे चिन्ह देखील बनवू शकता. त्यानंतर आठवी वस्तू आहे तो म्हणजे देवीचा फोटो आणि मोरपंख. ज्या घरात देवी माताचा फोटो असतो त्या घरात कोणतेच तंत्र मंत्र इफेक्ट करत नाही. आणि माता दुर्गाला दोन लवंग नित्य नियमाने अर्पण करा. तुमच्या पूजा घरात मोरपंख नक्की ठेवा, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम राहते. विशेषतः मुलांचे जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, मन लागत नसेल किंवा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील तर तुम्ही त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी मोरपंख हा जरूर लावावा. मोरपंख जर आपण घरामध्ये लावला तर मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष देखील लागते, तसेच त्यांची बुद्धी देखील कुशाग्र होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.